सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
होळकर साहेब, त्याचप्रमाणे SSD प्रमुख जिल्ह्याचे सुरेश भाऊ दहाटे, जिल्ह्याचे कार्यालयीन सचिव बौद्ध महासभेचे पाटील, एकाच जागी धम्मदेशना द्यावी त्यालाच वर्षवास असे म्हणतात, असे कमलेश पाटील आपल्या गाण्यातून सांगत आहे. <clears throat> पावसाने दिवसाने भिक्खू जाऊ नाही शकत पावसाळ्याच्या वेळेस, भिक्खूला त्रास होते, कधी काटे रुततात, हे ते सर्व माहित आहे. हा, मी आता या गाण्यातून वर्णन करून वर्षवासाचं. पावसाने दिवसाने, पावसाने दिवसाने भिक्खूचा होईना प्रवास, एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास, एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. पावसाने दिवसाने, पावसाने दिवसाने भिक्खूचा होईना प्रवास, एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. दुःखावरती विजय मिळूनी केली ती धम्म क्रांती, धम्माची चळवळ भिक्खू गणांनी नेली ती प्रांतो प्रांती. दुःखावरती विजय मिळूनी केली ती धम्म क्रांती, धम्माची चळवळ भिक्खू गणांनी नेली ती प्रांतो प्रांती. पौर्णिमेचे स्थान गुरुचे, पौर्णिमेचे स्थान गुरुचे, घडला हा नवा इतिहास. एका जागी एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास, एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास.
पाच भिक्खू दीक्षित केले, दिली दीक्षा तथागताने. झाली प्रभावित प्रसंग पाहून सारे एक मताने. पाच भिक्खू दीक्षित केले, दिली दीक्षा तथागताने. झाले प्रभावित प्रसंग पाहून सारे एक मताने. शीलतेचा बंधुत्वाचा, शीलतेचा बंधुत्वाचा झाला इथे एक प्रवास. एका जागी, एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. <clears throat> Ashadhi ते अश्विन पर्यंत नोंद याची घ्यावी. एका भिक्खूने एका विहारी धम्मदेशना द्यावी. आषाढी ते अश्विन पर्यंत नोंद याची घ्यावी. एका भिक्खूने एका विहारी धम्मदेशना द्यावी. माणुसकीचा समतेचा, माणुसकीचा समतेचा मानवाला दिला तो ध्यास. एका जागी, एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. शेवटची मात आहे. भिक्खूच्या वाणीतून विहारी वाचन धम्म ग्रंथाचे. सहर्ष ऐकण्या येतील पाटील विचार भगवंताचे. भिक्खूच्या वाणीतून विहारी वाचन धम्म ग्रंथाचे. सहर्ष ऐकण्या येतील पाटील विचार भगवंताचे. पंचशिलेने उपदेशाने धम्माची धरती का.
एका जागी, एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. पावसाने दिवसाने, पावसाने दिवसाने भिक्खूचा होईना प्रवास. एका जागी हो एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास. एका जागी तो सहवास त्याला म्हणती वर्षवास, त्याला म्हणती वर्षवास.